ब्रेकनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. आंध्र प्रदेशमधनं चित्रलेखा यांचा फोन आहे. नमस्कार, काय प्रश्न आहे आपला?
हॅलो.
बोला.
हॅलो, दोघांनाही माझा नमस्कार.
नमस्कार.
मी आंध्र प्रदेशहून बोलते. मी सामचे सगळेच कार्यक्रम बघतो जनरली आणि त्यातल्या त्यात हा तर बघतोच अगदी.
धन्यवाद.
तर माझा प्रश्न आमचा हा वाडा जुना आहे, म्हणजे जवळजवळ 75 वर्षापूर्वी बांधलेला आहे हा, आणि चौफुलीत वाडा आहे.
हम्म हम्म हम्म
आमचं स्वयंपाकघर अगदी आग्नेयला चांगलंच आहे आणि मोठा दरवाजा पूर्वेलाच आहे आणि टॉयलेट बाथरूम हे उत्तर मध्यला आहे, म्हणजे उत्तरेच्या मध्यभागी येत असं, म्हणजे उत्तर बाजूला.
हम्म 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 हम्म
आणि झोपायची वगैरे हे सगळं व्यवस्था अशी पूर्व साईडलाच आहे.
हम्म.
आणि देवघर पण ईशान्येलाच आहे.
बरं, काय आपली समस्या आहे?
तर माझा प्रश्न असा आहे की सगळ्यात मुख्य म्हणजे आमच्या घरातला आजार पण संपत नाहीये.
हम्म
अगदी दर वर्षी 1-2 महिने हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असतं कुणी ना कुणीतरी.
हम्म.
3-4 लाख दरवर्षी हॉस्पिटलमध्ये जातात सतत. त्यातल्या त्यात आई खूप आजारी असते आणि तिला अजिबात भूक वगैरे लागत नाही, पोटाचे आजार जास्त असतात.
बर बर बर
आणि म्हणजे घरात दुसरं आणखीन एक लग्न झालं तरी डायव्होर्स पर्यंत प्रकरण होते.
बर बर. चित्रलेखा, एकूण तुमची समस्या लक्षात आली आहे.
तुमच्या
हा,
घराचा एंट्रन्स कुठून आहे तुमचा?
पूर्वेकडेच आहे.
बरं, पूर्व दिशेकडून आहे.
जरूर.
झोपण्याची बेडरूम पूर्वेमध्ये येते का तुमच्या?
हो, पूर्व साईडला येते.
ओके. यामध्ये समस्या अशी दिसतीये की घराच्या पूर्व दिशेमध्ये घरातले सिनियर पर्सन झोपतायत.
बर.
घराच्या बेडरूम ह्या पश्चिम आणि दक्षिण दिशेमध्ये असाव्यात.
हम्म.
पूर्व दिशेला वयाच्या 22 पर्यंत असणाऱ्या व्यक्तींना झोपल्यामुळे चांगली ऊर्जा प्राप्त होते. परंतु जर घरामध्ये घरातले सिनियर पर्सन म्हणजे वयाच्या 22 ते 60 पर्यंतचे लोक जर पूर्व दिशेमध्ये झोपायला लागले तर घरामध्ये सर्व तब्येतीच्या तक्रारी या चालू होतात. कारण घरामध्ये पश्चिम दिशेला जडत्व आणि पूर्वेला उतार आहे आणि त्या ठिकाणी जडत्वाची दिशा ही पश्चिम दक्षिण आहे आणि दक्षिण पश्चिम दिशा ही स्टेबिलिटीची आहे.
बर.
तिथं रॉक एलिमेंट आहे, म्हणजे नैऋत्य दिशेमध्ये बेडरूम असणं अतिशय लाभदायी ठरतं. यांच्या पूर्वेत असलेल्या बेडरूममुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. लहान मुलं आणि सिनियर सिटीजन यांना पूर्वेची बेडरूम चालू शकते, पण जर पश्चिम दिशेमध्ये आणि दक्षिण दिशेमध्ये जर बेडरूम आली तर अतिशय लाभदायी आहे. यांच्या उत्तर दिशेमध्ये येणारं टॉयलेट, या उत्तर दिशेच्या टॉयलेटमुळे देखील उत्तर दिशा ही शुभ दिशा सांगितलेली आहे. या शुभ दिशेमध्ये येणारं टॉयलेट हे आरोग्याच्या आणि आर्थिक तक्रारी चालू करतं. या दोन्हीही दोषांवरती व्यवस्थित उपाययोजना करणं खूप महत्त्वाचं आहे.
साधं सोपा उपाय, आता पूर्वेमध्ये न झोपता दक्षिण पश्चिम दिशेला जिथे जागा असेल तिथे तुम्ही झोपायला चालू करा. पण झोपताना तुमचे पाय हे अजिबात पूर्वेला आणि दक्षिणेला होऊ देऊ नयेत.
बरोबर. हे जे सगळे बदल आहेत ते जर त्यांनी करून पाहिले तर नक्कीच काही फरक पडू शकेल.
नक्कीच त्यांना फरक पडेल.
परंतु जसं आपण वास्तूबद्दल बोलतोय, वास्तूत घडणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टींबद्दल, सुख आणि दुःखाबद्दल बोलतोय, तसं प्रत्येक वास्तूत एक एनर्जी देखील असते, पॉझिटिव्ह एनर्जी आणि नेगेटिव्ह एनर्जी.
हो
अनेकदा आपल्याला काही घरात गेलं की म्हणजे सगळं छान असतं, रंग वगैरे दिलेला असतो, पण खूप आनंदीदायी वाटत नाही, काहीतरी उदास वाटतं. तर आपण असं म्हणतो की या घरात गेल्यावर मला काही बरं वाटत नव्हतं, किंवा काही काही घरात गेल्यावर तिथे खूप पॉझिटिव्ह वाटतं.
हो,
तर नेमकं हे काय असतं? त्या घराघरात, प्रत्येक घरात काही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एनर्जी असते?
निगेटिव्ह, हो नक्कीच. आता आपण पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हचा डिफरन्स बघूयात की अनेक घरामध्ये आपल्याला मग नातेवाईकांचं, मित्राचं आहे, असे अनेक घरं आहेत की घरामध्ये जायच्या आधीच अंगावरती काटा येतो की अरे नको जायला, फोनवरूनच खाली बोलवू त्याला. यानंतर ना आपल्याला त्या घरामध्ये एखादं घर असं असतं की त्या घरामध्ये सारखं जाऊ वाटतं. याचं कारणच असं आहे की घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा. आता पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हचा आपण जर डिफरन्शिएट म्हणजे खरा अर्थ बघितला तर पॉझिटिव्ह ऊर्जा म्हणजे आपण जर आता हॉस्पिटलमध्ये गेलो तर आपण असं कधी म्हणतो का घरातल्या व्यक्तीला, चला किती दिवस झाले आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन येऊ, किती दिवस झाले जरा स्मशानात फिरून येऊ, म्हणतो का आपण?
नाही.
नाही, कारण ती नकारात्मक ऊर्जा आहे. आपण काय म्हणतो की चला आपण शॉपिंग मॉलमध्ये जाऊ, आपण बागेमध्ये जाऊन येऊ, देवळात जाऊन येऊ. तुम्ही बघा शॉपिंग मॉलमध्ये 5 ते 10 मिनिटासाठी गेलेला माणूस 3-3 तास बाहेर येत नाही. कारण बघा तिथं मस्त सगळे शॉपिंगसाठी आलेले, खिसे भरलेले आहेत, छान शॉपिंग करण्याच्या आनंदी मूडमध्ये आलेले आहेत. ही पॉझिटिव्ह एनर्जी. देवळामध्ये शांत आध्यात्मिक सुंदर वातावरण, हे पॉझिटिव्ह एनर्जी. यानंतर बागेमध्ये लहान मुलं खेळतायत, छान फुलपाखरं डोलतायत, झाडं डोलतायत, अशी छान ऊर्जा, ही पॉझिटिव्ह एनर्जी आहे. हा सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेचा हा दोन्हीतला फरक आहे. आणि हा फरक घरामध्ये आपल्याला बॅलन्स करायचा आहे. घरात फक्त पॉझिटिव्ह एनर्जी असून उपयोग नाहीये किंवा निगेटिव्ह एनर्जी असून उपयोग नाहीये, कारण पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी देवळामध्ये असते. रात्री देवळात कोणीही झोपू शकत नाही. स्मशान किंवा कब्रस्तानामध्ये संपूर्ण निगेटिव्ह एनर्जी असते, त्यामुळे रात्री तिथे कोणी झोपू शकत नाही. मग या निगेटिव्ह आणि पॉझिटिव्हचा जिथे बॅलन्स असतो ते असतं आपलं घर, आणि तिथे माणूस रात्री शांत चित्ताने झोपू शकतो.
यासाठी ह्या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एनर्जीचा संतुलन जिथे साधलं जातं ते म्हणजे घर आहे. सुखाची कल्पना जो दुःख जास्त भोगतो त्यालाच मिळते.
बरोबर. म्हणूनच मला वाटतं की घर म्हटलं की घरातली जी करती स्त्री आहे, जी गृहलक्ष्मी आहे, तिचं देखील मानसिक स्वास्थ्य आपल्याला जपणं किंवा शारीरिक स्वास्थ्य जपणं खूप गरजेचं असतं. म्हणून मला पुढचा प्रश्न असा विचारायचा की स्त्रिया घरातल्या जर सुखी नसतील तर ते घर सुखी होत नाही असं म्हटलं जातं.
करेक्ट,
तर स्त्रियांनी वावरायचा सगळ्यात महत्त्वाची जागा असते ती म्हणजे स्वयंपाकघर. तर स्वयंपाकघर आणि स्त्रीचं स्वास्थ्य यांचा खूप जवळचा संबंध आहे.
करेक्ट. खूप जवळचा संबंध आहे आरोग्य, कारण ती स्वयंपाक करते ती स्त्री आहे. अनेक माझ्या मित्रमंडळींना मी नेहमी सांगत असतो की तुमच्या यशाचं रहस्य तुमची उत्तम बायको आहे, तुमची फॅमिली आहे. ज्यांनी जो आपल्या लक्ष्मीला सांभाळू शकतो त्याच्यावरती अष्टलक्ष्मी प्रसन्न होतात. माझं नेहमीचं वाक्य आहे की घरातली लक्ष्मी प्रसन्न तर तुमचं आयुष्य अतिशय सुखकारक होतं. मग ती लक्ष्मीला तुम्ही नक्कीच जास्तीत जास्त प्रयत्न करून सुखी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग तिची जागा कोणती आहे? त्या बिचारीला काही लागत नसतं, काहीही अपेक्षा नसतात. ती अतिशय सकारात्मकपणे माझी मुलं, माझा नवरा, माझं कुटुंब हे अतिशय कसं छान होईल हिच्याकडे लक्ष दे. छोट्या छोट्या गरजा पुरवा, ती लक्ष्मी तुम्हाला भरपूर देईल. घरातल्या लक्ष्मीच्या डोळ्यातलं पाणी हे सर्वात तुमच्या आयुष्यामधली वाईट गोष्ट आहे. त्यामुळं किचन हे अतिशय मी लोकांना सांगतो, त्या फॉल सिलिंग, त्या हॉलमध्ये एवढा लाखो रुपयाचा खर्च करून फॉल सिलिंग, दिवे, झुमरं लावण्यापेक्षा त्या किचनमध्ये लक्ष द्या. ती जी स्त्री काम करते तिला हवा तो रंग द्या. किचनमध्ये हिरवा रंग अतिशय छान आहे, ऊर्जा आहे. याचं कारण असं आहे की किचन आणि टॉयलेट हे घरातले जास्तीत जास्त निगेटिव्ह ऊर्जा तयार होणारे ठिकाण आहेत. कारण टॉयलेटमध्ये नकारात्मक ऊर्जा असते, आणि किचनमध्ये भाजणं, कापणं, चिरणं, तळणं ह्या सगळ्या प्रक्रिया होऊन तिथे एक निगेटिव्ह रेडिएशन्स तयार होत असतात. आणि त्या निगेटिव्ह रेडिएशनचा सामना ती बिचारी स्त्री दिवसभरामध्ये किचनमध्ये 6 तास असते आणि 6 तास त्या निगेटिव्ह एनर्जीचा सामना करत असते. मग तिला सकारात्मकता पाहिजे. त्यासाठी किचनमध्ये किचन ट्रॉलीचा कलर हिरवा असावा, रेडिओ लावून स्वयंपाक करावा, म्युझिक ऐकत तिने स्वयंपाक करणं महत्त्वाचं आहे. याचं कारण आहे की तिचं मन भरकटू नये. यानंतर ना तिला गाण्याच्या आनंदातून काही विचार वाईट येत असतील ते निघून जातील.
बरोबर बरोबर
असे छान छान उपाययोजना किचन सुसज्ज करण्यासाठी
बरोबर. हा खूप महत्वाचा तुम्ही विचार सांगितलात की जर आसपासचं वातावरण पॉझिटिव्ह असेल तर अर्थातच जी तिथे वावरणारी व्यक्ती आहे ती सकारात्मक दृष्टीनं विचार करेल आणि अर्थातच ते सगळं पुढे अन्नातनं आणि घराचे जे बाकी सदस्य आहेत त्यांच्यापर्यंत ती जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती पोहोचेल.
खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. हो, करेक्ट.
अशीच चर्चा आपण करणार आहोत, परंतु आत्ता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. अजून देखील तुम्हाला काही प्रश्न असतील तर जरूर आम्हाला फोन करा. त्यासाठी आमचा नंबर आहे 022 668 43333, 022 668 43333.
ब्रेकनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. मीरा रोडून सविता आपल्याला प्रश्न विचारतायत. नमस्कार सविता, काय प्रश्न आहे आपला?
हां हां, मी हॅलो.
नमस्कार, बोला.
हॅलो, हां, माझ्या ना.
सविताताई, तुमचा आवाज आमच्यापर्यंत येतोय, कृपया सलग प्रश्न विचारा.
हां हां, हॅलो, माझ्या आहे ना अख्ख्या मणक्याला, पाठीला, कमरेपर्यंत सारखं दुखत राहतं. किती औषध केलं, सेक घेतलं, परत तसंच होतं आणि डोक्याला पण दुखतं आणि मला डायबिटीस पण आहे आणि मी सारखी आजारी असते. माझे 2-3 पोटाचे ऑपरेशन झाले, गुडघ्याचं एक ऑपरेशन झालं छोटासा आणि बरं नाही वाटत काय सारखं असं अंगाला. आता मी वीक पण झाली, वजन पण कमी झालं आहे, पण ते बरोबर आहे वजन कमी झालं, पण सारखी आजारी असतं आणि किती औषधं घेतलं की काय ना काय होतं आणि औषधं पण बंद करावी लागतात. आणि हां,
तुमच्या घराचा एंट्रन्स कोणत्या दिशेला आहे?
काय म्हणताय?
घरात
घराचं प्रवेशद्वार आहे ते कुठल्या दिशेला आहे?
पूर्व दिशेला आहे, ईशान्य दिशेला आहे.
बरं, आणि आपलं वय सांगू शकाल सविताताई?
ईशान्य दिशेला.
माझं 53.
बर बर,
हां.
काय सांगाल त्यांना?
झोपण्याची जागा हे मूळ कारण आहे. यांनी झोपण्याची जागा ही थोडीशी बदलून बघितली पाहिजे, कारण एकाच जागेवरती माणूस जेव्हा झोपतोय आणि तिथे त्याला आजारपण निर्माण होतोय तर दोन प्रकारच्या वाईट शक्तींचा निगेटिव्ह एनर्जी ही त्यांच्यावरती इफेक्ट करत असते. एक तर घरातली एनर्जी आणि जमिनीतून येणारा जिओपॅथिक स्ट्रेस, म्हणजे पाताळातील अंतरिक्ष शक्ती, पृथ्वीमध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ऊर्जा असणाऱ्या दोन लाईन्स जातात, ज्याला आपण आपल्या शरीरामध्ये अशुद्ध आणि शुद्ध वाहिन्या म्हणतो.
बर,
त्या पद्धतीने त्यातून येणारा एक जिओपॅथिक स्ट्रेस हा जागेवरती प्रत्येक घरामध्ये इफेक्ट करत असतो. तर त्याला उपाययोजना ह्या भरपूर आहेत, परंतु यांनी झोपण्याची जागा बदलून बघावी आणि तुम्ही ज्या बेडवरती झोपताय त्या बेडच्या खाली तुम्ही काय काय ठेवलंय याचा नक्की विचार करा आणि झोपण्याची जागा बदला. पूर्व दिशेमध्ये येणारे दोष, ईशान्य दिशेमध्ये येणारे दोष हे आरोग्याच्या तक्रारी चालू करू शकतं. ही महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांना सर्व प्रकारचे आजार आहेत, आता त्यांना प्रोटेक्शन आणि जास्तीत जास्त त्यांच्या तब्येतीमध्ये प्रगती हवी आहे.
बरोबर, त्या दृष्टीनं हे जे बदल आहेत ते करणं गरजेचं आहे.
आणि झोपताना
परंतु जसं सविताताईंनी सांगितलं की त्यांना बरीच प्रकारची दुखणी आहेत, घरात असे नेमके जे स्वास्थ्याचे काय म्हणू आपण प्रॉब्लेम होण्यासाठी किंवा दुखणी असतील, घरात सतत आजारपण असतील, तर घरातले कुठले कुठले घटक असे आहेत की जे कारणीभूत ठरतात ज्यामुळे घरातले जे सदस्य आहेत त्यांचं स्वास्थ्य बिघडतं?
100% आजार. हो, हो, खूपच घरातल्या प्रत्येक गोष्टींचा इफेक्ट आपल्यावरती होतो. आपण विचार करा, घर विकत घेतल्यापासून आपण घरामध्ये फक्त सगळ्या गोष्टी विकत आणत असतो.
घर म्हणजे गोडाऊन करतो. घरामध्ये सगळ्या गोष्टी दररोज आपण महिन्याचा विचार केला तर इतक्या गोष्टी आपण घरात विकत आणत असतो, महिन्याला किती बाहेर पडतात. त्या घरामध्ये वजन वाढत जातं, एक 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 जागा बंद बंद होत जाते. अशाही गोष्टींचा परिणाम होतो. घरामध्ये एक बंद पडलेलं घड्याळ जरी असेल तरी आपल्या आयुष्यामध्ये आपली ग्रोथ लॉक करू शकतं.
बरं.
त्यामुळे अशा बंद पडलेल्या वस्तू म्हणजे अचल वस्तू घरात कधी नसाव्यात. दारात बंद पडलेली सायकल, मोटार, त्यानंतर कार असेल, इतर वस्तू, वाहनं बंद पडलेली आहेत तर ती नकारात्मक ऊर्जा तयार करतात. त्याच पद्धतीने आजारपण वाढीस लागण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शरीराची जशी त्वचा आहे तशी घराची भिंत म्हणजे घराची त्वचा आहे.
बरं.
त्या त्वचेचे पोपडे उडालेले, त्या भिंतीला ओल आलेली, त्यानंतर बुरशी आलेली आहे. घरांना अनेक वर्ष रंगकामच केलेलं नाहीये. घराच्या भिंती अशा तुटलेल्या आहेत, चिरा पडलेल्या आहेत. आरोग्याच्या तक्रारी या सर्व गोष्टींमुळे व्हायला सुरुवात होतात आणि हे तुमच्या अधोगतीचं सिग्नल आहे. कारण घराच्या वास्तूच्या त्वचा जर काढलेली आहे, त्यातून जखम ती वाहतीये, तर त्या वास्तूला असणारा जो काही त्रास आहे तो तुम्हाला व्हायला सुरुवात होतो. नवीन घर बघा आणि जुनं पानं रंग न दिलेलं घर बघा, सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा ही तुम्हाला नक्कीच जाणवेल.
अर्थात, अर्थात.
त्याच पद्धतीने कोंदट जागा अजिबात नसावी. सूर्यप्रकाश ज्या ठिकाणी येतोय असं घर विकत घ्यावं. शक्यतो ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश येत नाही असं घर विकत घेऊ नका. त्यामध्ये पहिल्या मजल्यावरती जर आपण पाहिलं अपार्टमेंटच्या तर सूर्यप्रकाश खूप कमी येतो.
बरं.
आणि नवीन घर घेताना माझ्या मित्रांना सल्ला आहे की खालून पहिलं आणि वरून पहिलं हे घर घेणं टाळावं.
बरं.
कारण खालून पहिलं म्हणजे खांबावरचं घर येतं, पहिल्या मजल्यावरचा फ्लॅट, आजूबाजूला बिल्डिंग आल्यामुळे सूर्यप्रकाश तिथे पोचत नाही आणि सूर्यप्रकाश हा घरामध्ये अतिशय महत्त्वाचं काम करतो. असणाऱ्या सर्व निगेटिव्ह एनर्जीना जाळून टाकण्याचं, डिस्ट्रॉय करण्याचं काम सूर्यप्रकाश करतो. या गोष्टी आपली तब्येत बिघडवण्यास खूप कारणीभूत आहेत.
बरोबर. खूप महत्त्वाचा हा विचार आहे की नुसतं लुक आहे किंवा समोर काही येत नाहीये, ओपन आहे, वारा आहे, ह्या गोष्टींचा विचार करण्याऐवजी आपल्या घरात किती ऊर्जा येते ह्याचा प्रथम विचार करून मग घर घेतलं पाहिजे, अशी चर्चा आपण करणार आहोत.
विचार केला पाहिजे.
परंतु एका छोट्याशा ब्रेक नंतर पाहत राहा साम टीव्ही.
ब्रेकनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. जसं आपण संपूर्ण घराचं वास्तू, स्वास्थ्य सगळे एक एक पैलू पाहतोय, परंतु सगळा दिवसभराचा जो क्षीण असतो तो घालवण्याचं ठिकाण म्हणजे आपली बेडरूम. दिवसभर काम करून लोक घरी येतात तेव्हा ती जी 8 ते 10 तासांची झोप असते ती जर व्यवस्थित मिळाली तर पुढचा सगळा जो दिवस आहे तो चांगला जाणार आणि स्वास्थ्य उत्तम राहणार.
हो, करेक्ट, नक्कीच.
तर झोपेबद्दलचे काही निकष आहेत का, की डोकं कुठे असावं, पाय कुठे असावे?
हो, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे हा ॲक्च्युली, कारण मी लोकांना सांगतो की तुमचा घराचा एंट्रन्स कुठे आहे यापेक्षा तुमची बेडरूम कुठे आहे त्यानुसार तुमचं घर आहे, त्यानुसार तुमची तब्येत आहे. घराची बेडरूम ही पश्चिम प्रभागामध्ये असावी, पश्चिम दिशेमध्ये झोपावं. आणि घराची बेडरूम नैऋत्य दिशेला असेल तर तो माणूस घरातला हा नेतृत्व करू शकतो. घरातला मास्टर पर्सन हा नैऋत्य दिशेमध्ये झोपावा आणि झोपल्यानंतर त्याचे पाय उत्तर दिशेला असावेत. कमवत्या व्यक्तींनी उत्तरेला पाय करून झोपावे, म्हणजे उत्तरेला तोंड करून झोपावे, दक्षिणेला डोकं, उत्तरेला पाय. आणि जी व्यक्ती अभ्यास करतीये, शिकतीये, अशा लहान मुलांनी पूर्वेला डोकं आणि पश्चिमेला पाय करून झोपावं. तब्येत, ज्ञान, ऐश्वर्य प्राप्ती ही अतिशय छान राहते. यानंतरनं महत्वाची गोष्ट, तुमचा बेड. बेड आयताकृती किंवा चौकोनी असावा. बेड गोलाकार, बदामाकार, अर्धवर्तुळाकार, वाकडा तिकडा अजिबात नसावा. बेडवरती सगळं अवलंबून आहे. याचं कारण की तुमच्या बेड कुठे आहे, तुम्ही कुठे झोपताय यावरती तुमच्या आजूबाजूचं वातावरण तुमच्यावरती एफेक्ट करतं. आणि बॉक्स बेड तुमच्या आयुष्याचं 50% लाईफ पॉवर कमी करतो. 4 पायांच्या बेडवरतीच झोपा. बॉक्स बेड असेल आणि त्यावरती तुम्ही झोपताय तर आरोग्याच्या तक्रारी ह्या नेहमी चालू राहतील. आता आपण पाहतोय की 30-40 मध्ये BP, diabetes, cancer आणि हार्ट अटॅक येऊन पोचलाय. याचं कारण चुकीची बेडरूम, चुकीचा बेड. बॉक्स बेड का नकोय? माझं त्या बॉक्स बेडशी शत्रुत्व नाहीये, पण प्रचंड अभ्यास आहे या बाबतीतला, झालेली उदाहरणं समोर आहेत. कारण बॉक्स बेड म्हणलं की अडगळ ठेवण्याची जागा. त्या बॉक्स बेडमध्ये आपण भांडी, कुंडी, अडगळ, भंगार, प्लास्टिकचं मटेरियल, गिफ्ट आयटम, तुटलेले पंखे, इस्त्री, फॅन सगळं तिथे भरून ठेवतो आणि 8 तासाची झोप आपण त्यावरती घेतो. आपल्या माहिती लहान बाळाला झोपवतात, जास्तीत जास्त झोपवतात. आई सांगते झोपू दे, झोपेत त्याची वाढ होते. आणि हेच तुमच्या आयुष्यात होतं, म्हणजे आपल्या आयुष्यात होतं. 8 तासाच्या झोपेमध्येच रोग तयार होतो आणि कमी होतो. 8 तासाच्या